नमस्ते, जुन्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत गावाकडे केली जाणारी लापशी. कुकर तापत ठेवला आहे. आपण लापशीसाठी लागणारे साहित्य बघूया. शेंगदाणे, गूळ, लापशी, तेल, वेलची आणि जायफळाची पूड. कुकर तापलाय, आता त्यामध्ये आपण तेल टाकूया. तेलात आपण लापशी टाकूया. तेलाऐवजी तुम्ही तिथं तूप पण वापरू शकता. आता लापशी अगदी सफेद कलरची होईपर्यंत आपण परतून घेऊया. तर लापशी परतता परतता मी तुम्हाला एक माझी गावची छोटीशी आठवण सांगते. आम्ही लहान असताना ही लापशी देवाच्या भंडाऱ्याला केली जायची. भंडारा म्हटलं की सगळीजण जेवायला जायची. शेतात जेवायला पंगत बसायची. जेवणासाठी पत्रावळ्या वाढल्या जायच्या. जेवणाच्या तीन वाड्या वाढल्या वाढायच्या, म्हणजेच तीन वेळा जेवण वाढलं जायचं. दोन वेळा आम्ही पोटभर खायचं, तिसऱ्यांदा जास्त वाढून घ्यायचं आणि ते घरी असलेल्या आजी आजोबांसाठी घेऊन जायचं. असं कोणी कोणी केलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. लापशी आपली परतून झाली आहे, अगदी सफेद कलरची झाली आहे. आता आपण इथं पुढं पाणी तापत ठेवलेलं आहे. एका वाटीला आपण अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झालं आहे. आता आपण ते पाणी लापशीमध्ये ओतूया. शेंगदाणे टाकूया. तुम्ही शेंगदाण्याऐवजी काजू पण टाकू शकता. आता व्यवस्थित आपण मिक्स करूया आणि दोन शिट्ट्यांसाठी झाकण लावूया. दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण गुळाचं पाणी करून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी गूळ आणि पावणा वाटी पाणी घेतलेले आहे. गूळ वितळला की आपण गॅस बंद करूया. पाणी गाळून घेऊया. दोन शिट्ट्या झाल्यात आपल्या कुकरच्या. आता आपण कुकर खोलून बघूया. लापशी आपण सुट्टी करूया. छान शिजली आपली लापशी. आता आपण त्यामध्ये गुळाचं पाणी ओतूया. नंतर त्यामध्ये वेलची पावडर टाकायची. मिक्स करून घेऊया आणि गुळाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला ती शिजून घ्यायची आहे परत. गुळाचं पाणी आटलंय, अगदी आपली लापशी सुटसुटीत झाली आहे. लापशीची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.